नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महानगरपालिकेची निवडणूक जशी रंगात येते तश तशा पद्धतीनं आज विचाराची परिस्थितीही रंगात येऊ लागली. विरोधकांचा तर धुवा साफ झाला आहे, कारण की विरोधकांची भूमिकाच कुठं पाहायला मिळत नाही आणि महायुतीतले पक्षच एकमेकाच्या विरोधात लढून सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आम्हीच कशा पद्धतीनं भूमिकेच्या भूमिकेत आहोत याची प्रचिती देत आहेत. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जेव्हा जेव्हा हे उमेदवारी अर्ज भरताना जो काही जो काही रणकल्लोळ झाला आणि या रणकल्लोळामध्ये अनेक बाबी बाजूला समोर आल्या, खऱ्या अर्थानं भाजपा उघडी पडली. आयारामा आयाराम गयाराम ज्या पद्धतीनं सामाजिक परिस्थितीमध्ये दोन बॉम्ब वाजवत आहेत आणि आज खऱ्या अर्थानं ज्या आयारामांनी जी भाजपाची फजिती केली आहे ना, ती फजिती खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये विचार करण्यासारखी. निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांना दिलेला न्याय आहे. निवडणुका म्हणजे पक्षवाढीसाठी आणि पक्षविचारासाठी केलेल्या कामाची पावती आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी विसरून आळगणीला बांधून कुठेतरी कोपऱ्यात टाकून भाजपा आयारामांना आयात करत होती आणि ज्या आयारामांनी ज्या ज्या गोष्टीचा प्रयोग केला, ज्या ज्या परिस्थित्या मांडत गेल्या, भाजपा विरोधात विचार मांडत गेले, त्यांना सुद्धा सत्तेचे हार घालण्यासाठी भाजप उत्सुक होती. पण खऱ्या अर्थानं याच आयारामांनी भारत भाजपाची पोलखोल केली. भाजप रस्त्यावर आणलाय. महाराष्ट्राच्या पटलावर ज्या पद्धतीच्या आजपर्यंतच्या कामावर ज्या पद्धती कामाची भूमिका मांडून आजपर्यंत पक्षवाढीसाठी जी काही भूमिका घेतली होती त्याच्यावर पाणी फिरवलंय. ते धायमोकून रडणं, ते सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये कशा पद्धतीने अन्याय झाला याची दाखवणं, पण खऱ्या अर्थानं ज्या कार्यकर्त्यांनी सुरुवातीपासून आपली आपली चपला झिजवल्या आहेत, आपले रक्त घाम आणि रक्त झिजव झिजवलंय, त्या लोकांसाठी काय उपेक्षाच्या उपेक्षाच्या पत्तरवाळ्या. आणि वास्तविक स्वरूपात हा जर विचार घेऊन जर दीनदयाल उपाध्याय, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी यांच्यासारख्या महानुभावांनी जर सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवली नसती ना, तर आज या भाजपाला जी सत्तेची फळं चाखायची जी मजा येते ना, ती खऱ्या अर्थानं या लोकांनी केलेल्या त्यागामुळे आहे. आणि सच्चा कार्यकर्ता घडवावा ही संकल्पना दीनदयाल उपाध्यायांची होती. अंत्योदयापासून सुरुवात म्हणजे अंत्योदयाच्या पटलावर असलेला कार्यकर्ता हा संघटनामध्ये संघटन संघटनामध्ये कार्यरत झाला पाहिजे. पण या सगळ्या विचारांना मुठमाती देऊन रवींद्र चव्हाणांनी ज्या पद्धतीच्या तोडा आणि फोडाच्या राजकारणात सुरुवात केली ना, योगी योगींची बराबरी करायला पाहणारे रवींद्र चव्हाणांनी ज्या पद्धतीच्या भूमिका बदल भूमिकेला मूठमाती देत फक्त आयारामांवर निवडणुका जिंकण्याचा संकल्प बांधला, शंभर टक्के यावेळेसच्या महानगरपालिकेत त्याला चांगला चोप बसणार. सामाजिक पटलावर भाजपाने अशा पद्धतीच्या वृत्त्या स्वीकारून कशा पद्धतीने स्वतःच्या पायावर धोंडा मारलाय ना, याची प्रचिती मिळणार आहे. कारण की या परिपेक परिपाकामध्ये कुणी ज्या विचार काय असतो, पक्ष काय असतो, हा विषय सगळा खुंटीला टांगलाय. फक्त होता तो सत्तेचा सत्याची लालसा, आणि या सत्तेच्या लालसेमध्ये कोण कसा आहे, कोण कशा पद्धतीने ह्याची कसलीही तमा न बाळगता फक्त चमकणारे काच गोळा करण्याची भूमिका आणि खरे आपल्या जवळचे हिरे रस्त्यावर फेकण्याची परिस्थिती या रवींद्र चव्हाण यांनी. वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं संघटनात्मक कामातून दिवसेंदिवस आपला एक एक दिवस संघटनेसाठी वेचणारे कार्यकर्ते हे अडगळणीला पडले आणि ह्याच कार्यकर्त्यांवर आजचा हा चांगला दिवस आलाय. कारण की त्यावेळेसच्या परिस्थित्या परत परत त्या गोष्टी सांगणं योग्य वाटत नाही. त्यावेळेसच्या परिस्थित्या पाहिल्या ना, आजच्या परिस्थित्या खूप अनुकूल आहेत आणि अनुकूलतेचा फायदा घ्यायचा कोणाला, कार्यकर्ते घडवायचे कोणाला, आयती आयत्या पिठावर रेगोट्या मारून सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आमची आमची सत्ता स्थापन करणं हा विचार खऱ्या अर्थानं सगळ्याच पक्षांनी मांडला आणि त्याच्यात भाजप आज प्रमुख भूमिकेत आहे. पण वास्तविक स्वरूपात विचार आणि तत्व या दोन्ही गोष्टीवर पक्षाची सूत्रता सूत्रबद्धता निर्माण होते. ज्या पद्धतीचे वारे वाहू लागलेत आणि त्याच्यात सगळ्यात मोठा कळस की आजच्या परिस्थितीत जशा पद्धतीच्या युत्या होत आहेत ना, या युत्याच खऱ्या अर्थानं जनतेच्या समोर यांच्या सत्ता मीमांसे लालसेची सगळ्यात मोठी उदाहरण आहे. सत्ता हवी यांना. सत्ता कशासाठी? तर विकासासाठी नाही, भ्रष्टाचारासाठी, स्वतःची विकास करण्यासाठी. जनतेचा विकास गेला अडगळीला आता. आणि या पद्धतीच्या जर भूमिका होत राहतील तर कदाचित या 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 ईव्हीएम मशीनवर नोटाची मत मतसंख्या वाढायला वेळ लागणार. कदाचित उमेदवारांच्या विजयी मतापेक्षा नोटांची संख्या जास्त असेल, कारण की जनता स्वीकारणार नाही. आणि आयाराम गयारामांना जर विचार करून अशा पद्धतीची संकल्पना बांधून जर पुढे आणण्याचा प्रयत्न केला असेल तर खऱ्या अर्थानं सच्चा कार्यकर्ता कार्यभूमिकेत येणार कसा? फक्त खऱ्या कार्यकर्त्यांना जर सतरंजा उचलण्याचं काम ही पक्ष ठेवत असतील आणि भाजपाने अशा पद्धतीची परिस्थिती जर निर्माण केलेली असेल ना, तर खऱ्या अर्थानं भाजप आपल्या विचाराला मुठमाती देत आहे हे निश्चित. आज ज्या पद्धतीच्या भूमिकेत भाजप वागतंय आणि ज्या पद्धतीच्या भूमिकेत भाजपने परिस्थिती निर्माण केली ना, खऱ्या अर्थानं ती चिंताजनक आहे. आणि आज खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचा पुनरावलोकन करून सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये या महानगरपालिका एक द्योतक ठरणार आहे.
कारण की विचारांची लढाई बाजूला ठेवून फक्त सत्तेची लढाई हा विषय जर समोर आणून जनतेचा विकास करण्यापेक्षा स्वविकासावर जर हे राजकीय पक्ष भर देत असतील ना, तर खऱ्या अर्थानं जनतेना जनतेने यांना हद्दपार केलं पाहिजे. आणि या परिस्थितीत जर खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये विकास मांडणारी संकल्पना जर समोर येऊन सामाजिक परिपाकामध्ये नवीन विचार निर्माण करणारी जी युवा पिढी आहे आणि त्यामुळंच सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये विचार महत्वाचा आहे आणि हा विचारच आज गोंधळून गेलाय. आणि खऱ्या अर्थानं फक्त हे समोर आली ती कृत्रिमता, आयत्या पिठावर रेगोट्या वळणारे कार्यकर्ते आणि आयत्या पिठावर रेगोट्या वळणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे कशा पद्धतीची वाताहत होते ना ती येणार सोळा तारखेला कळणारच आहे. त्यामुळं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये सत्तापेक्षा सत्तेपेक्षा कार्यकर्ते महत्वाचे, परिस्थिती महत्वाची आणि संघटनाचे विचार महत्वाचे. या पद्धतीने तुम्ही बोंबलत फिरतायत, राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष, नंतर विचार, व्यक्ती, त्या पद्धतीच्या वारे जर खऱ्या अर्थानं तुम्हाला व्हायचे असतील तर तुमच्याकडल्या खऱ्या कार्यकर्त्यांना विचार भूमिका घेणं गरजेचं आहे. नाहीतर मग तोच मीडियावर ड्रामा, तोच तुमच्या पद्धतीची पोलखोल, तुमच्या इज्जतीचे धुंदुडे हीच उडवणारे कार्यकर्ते हीच, कारण की यांना मिळवायचं असते ती पण परिस्थिती, आणि परिस्थिती हाता बाहेर गेली की पुन्हा ड्रामा करायला तयार. या ड्राम्यामुळेच आज खऱ्या अर्थानं भाजपा उघडी पडली आणि या परिस्थितीमध्ये निर्माण झालेली ही व्यवस्था कशा पद्धतीने आज हाताच्या बाहेर जाऊ लागलेली ना, त्याचा विचार कार्यकर्त्यांनी केला पाहिजे, एवढं निश्चित. नमस्कार.